Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
लढा हक्काचा, विजय भूमिपुत्रांचा. राष्ट्रवादी काँग्रेसचे raigad जिल्हाध्यक्ष sudhakar ghare यांनी टाटा पॉवर प्रशासनाविरोधात पुकारलेलं आमरण उपोषण स्थानिक नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे अत्यंत यशस्वी झालं. प्रशासनाला अखेर आंदोलनासमोर झुकावं लागलं. या आंदोलनादरम्यान प्रशासनासोबत झालेल्या तीन महत्त्वाच्या बैठकांनंतर स्थानिक भूमिपुत्रांना हक्काचा रोजगार, प्रलंबित पुनर्वसन आणि कंपनीच्या कामात स्थानिक वाहनांना प्राधान्य देण्यासारख्या प्रमुख मागण्या मान्य करण्यात आल्या. सकारात्मक निर्णयाचे आश्वासन मिळाल्यानंतरच हे उपोषण सोडण्यात आलं. यावेळी sudhakar ghare यांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला की कंपनीनं दिलेला शब्द जर पाळला नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन छेडलं जाईल आणि मागण्या पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही. या निर्णायक विजयामुळं भूमिपुत्रांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. स्थानिकांच्या न्याय हक्कांसाठीचा हा लढा यशस्वी ठरलाय.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.